कुठल्याही क्षेत्रात कौशल्य विकसित करण्यासाठी रिसर्चचा उपयोग जागतिक स्तरावर मान्य केला गेलाय. मुनीश शर्मा यांनी शिक्षण पद्धतीमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट प्रणाली सुरू केल्याने दर्जा सुधारण्यास खूप मदत झाली आहे.
आम्ही हे जे रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणून वेगळी फॅसिलिटी ही जी MITमध्ये सुरू केलेली आहे, ही सेंट्रल फॅसिलिटी आहे आणि त्याच्या अंतर्गत आमच्याकडे सेंटर ऑफ एक्सलन्सेस आहेत. तर सेंटर ऑफ एक्सलन्सेसमध्ये ऑटोमेशन आहे, एक मटेरियल्सचं आहे, एका सेंटर ऑफ एक्स एक सेंटर ऑफ एक्स हे कॉम्प्युटर एडेड इंजिनिअरिंगचं आहे. तर अशी एक 4 सेंटर ऑफ एक्सलन्सेस इथे आहेत. संशोधनामध्ये जेव्हा ही मुलं भाग घेतात अशा प्रकारच्या, त्याच्यामध्ये मग त्यांना हे बनवायचं कसं, याच्या प्रॉपर्टीज कशा असायला पाहिजेत आणि एखाद्या कारमध्ये लागणारा एखादा कॉम्पोनंट छोटासा जर तो असेल तर त्याला कशा प्रकारचे गुणधर्म असायला पाहिजेत. आता हा सगळा इंजिनिअरिंगचा भाग ते वेगवेगळ्या विषयामध्ये शिकतच असतात, पण याच्यामध्ये ज्यावेळेला ते सहभागी होतात त्यावेळेला त्यांना त्याचं खोलवर अशी माहिती आणि ज्ञान जे मिळतं ते त्यांना इंडस्ट्री रेडी बनवायला उपयुक्त ठरतं. म्हणून असे कॉम्पोजिट्स आम्ही साऊथ कोरियाच्या कोलॅबरेशनमध्ये बनवतो आहोत आणि याच्यासाठी आमचे टायअप्स असतात. IIT मद्रासशी आहे, म्हणजे दुसरं नॅशनल इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजीशी आहेत, की तिथल्या लॅबॉरेटरीज आम्हाला काम करायला मिळतात अल्पशा दरामध्ये, कारण अदरवाईज कुठलीही रिसर्च इन्स्टिट्यूट ही सगळ्या यंत्रसामुग्रीने परिपूर्ण असू शकत नाही आणि त्याच्यासाठी जोपर्यंत रिसर्च विथ अलायन्स होत नाही अशा वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्सबद्दल, त्यामुळे आता असे MITचे विद्यार्थी NITमधल्या लॅबमध्ये जाऊनसुद्धा जेव्हा काम करतात त्यावेळेला वेगवेगळे भाग होतात. एक तर हे टेक्नॉलॉजी शिकणं झालं, दुसरी गोष्ट त्यांना हे बघायला मिळतं की जग कसं आहे आणि त्याच्यामध्ये या जग कसं आहे बघण्यामध्ये NIT कशी असते, IIT कशी असते, हा भाग जो यांना समजायला लागतो तो त्यांना पुढच्या त्यांच्या फ्युचर आयुष्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतो. अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट फारच कमी अशा अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये असते असं मी जे काय पाहिले त्यावरून मी सांगू शकेन. आणि औरंगाबादमध्ये तर ही एक युनिक अशी फॅसिलिटी आम्ही म्हणतो आणि हे फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही आहे MITतल्या, तर या रिजनमध्ये सुद्धा कोणीही हा आमच्या या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये येऊ शकतो, एखादी आयडिया घेऊन येऊ शकतो, त्याच्यावर काम करू शकतो, आम्ही ते त्यांना अवेलेबल करून देऊ. म्हणून हे रिजनल बेसिसवर आपल्या क्षेत्रीय सगळ्या मंडळींना याचा फायदा व्हावा हा याच्यामागचा MITचा बेसिक उद्देश आहे.
भारतामध्ये रोजगार पुरवणारे सर्वात मोठे क्षेत्र म्हणून शेतीकडे पाहिलं जातं, पण आधुनिक तंत्रज्ञानाने हे क्षेत्र विकसित केल्यास त्याचा खूप मोठा फायदा होतो हे MITने टेरेस फार्मिंग पद्धत विकसित करून दाखवून दिलंय. अभियांत्रिकी विकासामधला हा महत्त्वपूर्ण टप्पा समजला जातो.
प्रयोगशाळेच्या अंतर्गत आम्ही इथं टेरेस फार्मिंग केलेलं आहे. टेरेस फार्मिंगमध्ये आम्ही प्रामुख्यानं तीन पिकांची लागवड केलेली आहे. जवळपास 328 स्क्वेअर मीटरवर हा एरिया आम्ही इथं टेरेसवर घेतलेला आहे आणि या पूर्ण एरियाला नेट शेडच्या अंतर्गत तीन पिकांची आम्ही लागवड केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शिमला मिरची, त्यानंतर जरबेरा आणि स्ट्रॉबेरी. तर शिमला मिरचीमध्ये आम्ही त्यात तीन प्रकार घेतलेले आहेत, दोन कलरमधले आणि एक हिरवा कलर, असे तीन प्रकार आम्ही घेतलेले आहेत. या विभागाअंतर्गत मुलांना जलसिंचन आणि निचरा या मूलभूत गोष्टीचा अभ्यास करावाच लागतो. त्यामुळं मुलांसाठी आम्ही एक प्रायोगिक तत्वावर इथं एक प्रयोगशाळा सुरू केली की जेणेकरून भिंतीमध्येच त्यांचं अभ्यास हा सीमित न राहता त्यांना प्रायोगिक तत्वावर किंवा प्रायोगिकदृष्ट्यासुद्धा त्यांना अपॉर्च्युनिटी मिळाली पाहिजेत आणि एक्झॅक्ट फील्डवर आपण काय करतो, डिझाईन कशा करतो किंवा पर्टिक्युलर पिकांसाठी पाण्याची ॲप्लिकेशन मेथड कशी असतात, कशा असतात, हे त्यांना स्वतः इथं अनुभवास मिळतं.
दर्जेदार शिक्षणाचा पाया अगदी शालेय शिक्षणापासून रोवल्यास पुढील शिक्षणात त्याचा खूप चांगला उपयोग होतो आणि तंत्रशिक्षणात याचे खूप चांगले परिणाम MITने दिले आहेत.
या आमच्या संस्थेमध्ये 2012-13ला MSBT Mumbai यांनी जो शैक्षणिक आवेक्षण केलं होतं त्या आवेक्षणामध्ये अत्युत्कृष्ट हा शेरा आम्हाला मिळाला आहे. हे एक आमच्यासाठी फार आमच्या रिजनमधली एक महत्त्वाची गोष्ट आहे आमच्या संस्थेसाठी. आमच्या संस्थेमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सगळ्या प्रयोगशाळा, अशा सुसज्ज प्रयोगशाळा आमच्याकडं आहेत. त्यानंतर आमच्याकडं अनुभवी प्राध्यापक वर्ग आहे, एक चांगली लायब्ररी आमच्याकडं आहे, उत्कृष्ट असं वर्कशॉप आमच्याकडं अवेलेबल आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, विद्यार्थ्यांना असं पोषक वातावरण, एक अकॅडमिक एन्व्हायरमेंट आमच्या संस्थेमध्ये आहे, एक डिसिप्लिन जे असतात विद्यार्थ्यांना ते डिसिप्लिन आमच्या संस्थेमध्ये आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही अकॅडमिकमध्ये आमच्या संस्थेमध्ये एक चांगल्या पद्धतीनं राबवल्या जातात.
तंत्रज्ञानाने संपूर्ण जग बदललंय, तर IT क्षेत्राने जगाला खूप जवळ आणलंय. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना जगातील सर्वोत्तम देण्याचा MITचा प्रयत्न आहे. लिनक्स या अमेरिकेतल्या आघाडीच्या प्रणालीचे प्रशिक्षण देणाऱ्या रेड हॅट संस्थेची सेवा देणारी मराठवाड्यातील एकमेव संस्था म्हणजे MIT.
Architect होण्यासाठी वेगवेगळ्या 7 टेक्नॉलॉजीजमध्ये तुम्हाला शिकावं लागतात. त्याच्यामध्ये क्लाउड कॉम्प्युटिंग आहे, सेक्युरिटी स्पेशलिस्ट आहे, व्हर्च्युअलायझेशन आहे, हे सर्व मिळून आर्किटेक्ट बनतं. तर हे सर्व सुविधा इथे MITमध्ये रेड हॅट अकॅडमीमध्ये उपलब्ध झालेली आहे. इथनं 1000पेक्षा जास्त विद्यार्थी सर्टिफाईड झाले आहे आणि ते वेगवेगळ्या देशामध्ये कार्यरत आहे. UKमध्ये आहे, USमध्ये आहे, सिंगापूरमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये हे एकमेव सेंटर आहे MIT कॉलेजमध्ये ती ट्रेनिंग चालते.
एकच असा पार्टनर आहे रेड हॅटचा की तिथे रेड हॅटची ट्रेनिंग चालते आणि 1000पेक्षा जास्त विद्यार्थी सर्टिफाईड झालेले आहे या सेंटरवर.
रेड हॅट प्रशिक्षणामुळे खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं, परिणामी चांगल्या प्रकारच्या नोकरीची हमीही.
This is one of the best academy that provides you in Aurangabad in-house for the students enterprise open source development. So the complete IT hub of Pune, Bangalore is moving towards open source, and this teaches us how you can deploy, how you can use enterprise environment of Linux. So that's why I've started doing these courses. I'm now certified on 7, 6, and I'm expertise in cloud, expertise in server hardening, that's a security paper, and I'm about to become an architect of this company. This company is properly based on US, and this is a biggest opportunity that we have, because from US we are learning these technologies here.
जगात ज्ञान असणाऱ्यांना मोठी किंमत मिळते हे रेड हॅट प्रशिक्षणाने अनुभवता आलंय आणि याचीच खूप चांगली संधी MITने दिली आहे.
सपोज हमें कुछ सर्वर्स बनाने हैं इन फ्यूचर, जो भी लाइव सर्वर्स आज रनिंग है दुनिया में, वो हमें यहाँ पे सीखने मिलते हैं. इसकी वजह से हमें कंपनीज़ में जाने की अपॉर्चुनिटीज़ ज़्यादा है. ना तो हमें ट्रेनिंग की ज़रूरत है वहाँ पे ज़्यादा, क्योंकि हमें ऑलरेडी इन हैंड हमने प्रैक्टिस की होती है उस टेक्नोलॉजी की. तो जब कंपनी में एंट्री करते हैं तब कॉस्टिंग कम लगती है हमारे ऊपर, खर्च कंपनी को कम करना पड़ता है ट्रेनिंग के लिए. और इसके लिए हमारी अपॉर्चुनिटीज़ बहुत बढ़ रही है कंपनीज़ में जॉब लगने के लिए. और ज़्यादातर अभी सर्वर्स जो डिप्लॉय हो रहे हैं, सर्वर्स जो बनते हैं आज की डेट में, तो वो रेड हैट के ही इस पे बनते हैं, क्योंकि एक तो ये लिनक्स बेस्ड सिस्टम्स है, ऊपर से एंटरप्राइज एडिशंस है रेड हैट के, और जो भी टेक्निकल सपोर्ट है वो बहुत ज़्यादा है और सिक्योरिटीज़ भी बहुत ज़्यादा है. इसकी वजह से सर्वर्स ज़्यादातर रेड हैट में डिप्लॉय होते हैं. स्टेबिलिटी, रिलायबिलिटी और डिपेंडेंसी जो रेड हैट के सर्वर्स प्रोवाइड करते हैं वो बहुत ज़्यादा इसमें देते हैं.
अभियांत्रिकीनंतर विशिष्ट पद्धतीने जागतिक स्तराचं प्रशिक्षण घेतल्याने मोठ्या नोकऱ्यांची संधी मराठवाड्यातील तरुणांना MITने दिली आहे.
आत्ता माझी इथे रेड हॅटमध्ये RHCSAची ट्रेनिंग कंप्लीट झाली आणि मी RHCSA certified आहे. आता मी RHC करते आहे, त्याच्या अंडर ट्रेनिंग घेते आहे. ज्या वेळेला माझी इंजिनिअरिंग कंप्लीट झाली होती त्यावेळेला मला कळालं होतं की त्याला म्हणजे सर्टिफिकेशन्स वगैरे जर घेतले तर आपल्याला पुढे जॉबसाठी खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतील. तर मला रेड हॅटविषयी समजलं होतं आणि ते एक इंटरनॅशनल सर्टिफिकेशन आहे, त्याच्यामुळे मग त्याचे पुढे खूप ऑपॉर्च्युनिटीज मिळतील मला जॉबसाठी सुद्धा आणि ग्रोथसुद्धा भरपूर आहे त्याच्यामध्ये.
मराठवाडा आणि औरंगाबादेतून शिक्षणाच्या जेवढ्या जास्त संधी तेवढ्याच रोजगार आणि स्वयंरोजगार मिळवण्याचा मोठा वाव मुनीष शर्मा यांच्या दृष्टीपथात आला आणि त्यांनी MITतील शिक्षण पद्धतच बदलली. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि देशभरातून कौशल्य आणि गुणवत्ता शोधत शेकडो कॉर्पोरेट्सच्या नजरा MITकडे लागलेल्या असतात. खाजगी अभियांत्रिकीचं जोरदार पीक महाराष्ट्रात राजकारणी मंडळींनी आणलेलं असलं तरी त्यात गुणवत्तेचा अभाव जाणवतो. पण MITने गुणवत्तेला सर्वोत्तम प्राधान्य देत आपला विद्यार्थी अक्षरशः घडवलाय. अन्य राजकारण्यांनीही असाच दृष्टिकोन ठेवल्यास कुशल मनुष्यबळासाठी महाराष्ट्र देशाची गरज भागवू शकेल हे निश्चित.